फक्त पाण्याने ग्लोईंग स्किन मिळवता येते का? पाणी पिऊन स्किनला काय फायदे होतात हे तुम्हाला सविस्तररित्या माहीत आहेत का? नसेल माहीत तर अजिबात काळजी करू नका. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की नेमकं कोमट पाणी किंवा तर गरम पाणी पिऊन स्किन हेल्दी कशी ठेवता येते त्याबद्दल. त्यासाठी हा video शेवटपर्यंत नक्की बघा. हॅलो आणि नमस्कार, मी ऐश्वर्या पेवाल आणि तुम्ही पाहायला सुरुवात केली आहे lokmat sakhi. निरोगी आरोग्यासाठी 8 ते 10 ग्लास पाणी हे नियमित प्यावं हा सल्ला तुम्ही आतापर्यंत असंख्य वेळा ऐकला असेल. सकाळी रिकाम्या पोटी गरम पाणी पिण्याचे फायदे सुद्धा तुम्हाला माहीत असतीलच. गरम पाणी पिणं केवळ आपल्या आरोग्यासाठीच नव्हे तर त्वचेसाठी सुद्धा भरपूर लाभदायक ठरतं. आपली त्वचा कायम सुंदर दिसावी यासाठी कित्येक सेलिब्रिटी मंडळी देखील हाच उपाय फॉलो करत असतात. पण जर तुम्ही अद्याप गरम पाणी पिण्यास सुरुवात केली नसेल तर आजपासून हा उपाय नक्कीच करा. यामुळे रक्तदाबापासून ते पचन प्रक्रिया सुरळीत होण्यापर्यंत सगळं काही छान होत असतं. शरीरातील रक्तप्रवाह वाढतो. या सर्व गोष्टींचं आपल्या स्किनवरती खूप सकारात्मक परिणाम पाहायला मिळतो. चला अजून काय फायदे आहेत कोमट पाणी पिण्याचे स्किनसाठीचे ते सुद्धा जाणून घेऊयात. नंबर 1, सुरकुत्या कमी होतात. वाढत्या वयोमानानुसार आपल्या चेहऱ्यामध्ये बदल होत असतात. सुरकुत्या येणं, त्वचा सैल पडणं असे खूप सारे आपल्याला त्रास दिसून येतात. पण जर तुम्ही योग्य प्रमाणात कोमट पाणी पित असाल तर चेहऱ्यावरील सुरकुत्या या कमी होऊ शकतात. गरम पाणी शरीरातील विषारी पदार्थ बाहेर फेकण्याचं काम करतं. शरीर डिटॉक्स करण्याचा हा सोपा उपाय आहे. विषारी पदार्थ बाहेर फेकले गेल्याने आपल्या त्वचेवर नॅचरल ग्लो क्रिएट होऊन जातो. नंबर 2, चेहऱ्यावर चमक येते. गरम पाणी प्यायल्याने आपल्या चेहऱ्यावर नैसर्गिक चमक येते. यामुळे आपल्या त्वचेमध्ये मॉइश्चरायझर कायम टिकून राहतं. शिवाय कोरड्या त्वचेची समस्याही उद्भवत नाही. ब्लड सर्क्युलेशन प्रक्रिया सुरळीत राहते. रक्तप्रवाहामध्ये सुधारणा झाली तर आपल्या चेहऱ्याचा रंग सुद्धा उजळतो. मुरुमांचीही समस्या यामुळे होत नाही. नंबर 3, वजन कमी होतं. वजन कमी करण्यासाठी गरम पाणी पिणं हा फार जुना आणि रामबाण उपाय समजला जातो. गरम पाण्यामध्ये लिंबू आणि मध हे मिक्स करा आणि हे पेय सकाळी उठल्यानंतर रिकाम्या पोटी घ्या. या पेयामुळे पोट स्वच्छ होतं. पोटाशी संबंधित समस्या कमी होण्यासाठी मदत मिळते. यामुळे शरीरातील विषारी पदार्थ सहजरित्या बाहेर फेकले जातात. महत्त्वाचं म्हणजे वजन कंट्रोलमध्ये राहतं. व्यायाम केल्यानंतरही तुम्ही हे घेऊ शकता. यामुळे भुकेवरही कंट्रोल राहतं आणि आपोआप ते तुमच्या स्किनवर दिसून येतं आणि तुमची स्किन ग्लो करते. नंबर 4, वेदनाशामक. गरम पाण्यामुळे त्वचेचा रंग उजळण्यास मदत होते. या व्यतिरिक्त आपल्या संपूर्ण शरीराला यापासून मोठे लाभ मिळत असतात. गरम पाण्यामुळे शारीरिक वेदना कमी होतात. आपली पचनक्रिया सुधारते. एक ग्लास गरम पाण्यामुळे तुम्हाला इतके फायदे असतील तर आपल्या रुटीनमध्ये या सोप्या टिप्सचा तुम्ही नक्कीच समावेश करायला हवा, हो की नाही? या व्हिडिओमध्ये इतकंच. ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. अशाच अजून कोणत्या विषयांवर आम्ही व्हिडिओज करावे ते सुद्धा तुम्ही आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये सुचवू शकता. lokmat sakhiच्या फेसबुक पेजला लाईक करा आणि यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पाहत रहा lokmat sakhi.